कल्याण नगर महामार्गावर अपघाताचे प्रमाण दिवसेंदिवस वाढतच आहे. काल रविवार दिनांक 20 जानेवारी रोजी रात्री 2च्या सुमारास गुंजाळवाडी येथे नगरवरून कल्याणच्या दिशेने जाणारा मालवाहतूक ट्रक MH 05 AM 2941 पुलाजवळ पलटी झालाय. यामध्ये वाहनाचे मोठे नुकसान झाले असून सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाहीये. या अपघातात ट्रक ड्रायव्हर बाबासाहेब बडे हे किरकोळ जखमी झाले आहेत. पाहुयात आमचे ब्युरो चीफ रामदास सांगळे यांनी ड्रायव्हरशी केलेली ही बातचीत.
मी रामदास गुंजाळ, गुंजाळवाडीचे ग्रामस्थ आहे. आमच्या इथे पुलाच्या आजूबाजूला असे अपघात होत असतात नेहमी. काय परवासुद्धा कांद्याचा ट्रक भरलेला आमच्या घरासमोर, कांद्याचा ट्रेलर व इनोव्हा गाडीचा ॲक्सिडेंट झाला. सुदैवाने काही अनुचित प्रकार घडला नाही, परंतु आमच्या गुंजाळवाडीच्या भागामध्ये ना <clears throat> speed breaker मिळावी ही आमची विनंती आहे.
गुंजाळवाडी या ठिकाणी सतत अपघात होत असतात. रात्री या ठिकाणी 1:30च्या सुमारास एक सुसाट कॉर्नर या ठिकाणी गुंजाळवाडी पंपासमोर अपघात होऊन पलटी झाली. ते सुदैवाने ड्रायव्हरला कोणतीही जीव हानी झालेली नाही. परवा देखील इथं पुलाच्या गुंजाळवाडी पुलासमोर मोठा अपघात झाला, त्या ठिकाणी सुद्धा काही हानी झाली नाही. वाहनांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होऊन इथं सतत अपघात होत असतात. त्यामुळे इथं काहीतरी गतिरोधक वगैरे टाकण्यात यावी ही आमची विनंती आहे गुंजाळवाडी ग्रामस्थांकडून.
बाबासाहेब बडे बोलतोय मी. माझी स्वतः मी चालक मालक आहे गाडी. रात्री ॲक्सिडेंट झाला इथं. तर रात्री 2 वाजेच्या 2:30च्या दरम्यान समोरच्या बसवाल्याच्या म्हणजे वाचवायच्या याच्यामध्ये माझी गाडी खाली उतरली आणि ती पलटी झाली खाली. मी परभणीवरून भरून आलेलो आहे, उल्हासनगरला चाललेलो आहे. समोरची गाडी काय कोणती माहीत नाही, लाईटमुळे पडल्यामुळं ते ओढ्यामध्ये आला होता आणि गाडीत मी एकटाच होतो स्वतः, गाडी दुसरं कोणीच नव्हतं आणि मला बी काही जास्त जास्त लागलेलं नाही कुठंच.
अंदाजे किती वाजता घटना घडली?
2-2:30 दरम्यान.
आपण पाहतोय की हा नगर कल्याण हवे आहे आणि या हवेमध्ये ह्या आठवड्यातली तिसरी घटना आहे की मोठ्या प्रमाणात या ठिकाणी अपघाताची संख्या वाढलेली आहे. आपण ही पाहतोय ही ट्रक रात्री 2-2:30च्या दरम्यान रस्त्यावरून खाली गेलेली आहे. रस्ता सुसाट झालेला आहे. गतिरोधक करण्याची या ठिकाणी ग्रामस्थांनी मागणी केलेली आहे. आठवड्यातली ही तिसरी घटना असल्यामुळे वारंवार या घटना होत आहेत. यावरती काहीतरी उपाययोजना करावी असं या ठिकाणच्या ग्रामस्थांचं आपल्याला म्हणणं दिसून येत आहे. रामदास सांगळे, Aapla Awaj, Belhe.